नाथ महाराजाच्या संपत्तीचं वर्णन करत असताना नामदेवरायांनी सांगितलं, सकळ संत माझी राजा आणि स्वामी एकनाथ माझा. किती श्रीमंत होते नाथ महाराजाच्या कीर्तनाला जर कोणी गेलं तर पावशेर साखर भेटत होती. दररोज पांडुरंगाला पुरणपोळीचा नैवेद्य होता. अशी नाथबाबाची संपत्ती आहे. आणि ते नाथ महाराज पांडुरंग परमात्मा समोर गेल्यानंतर संसाराविषयी काय मागतील महाराज? आणि न लगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ
माईक पदार्थ नको देवा.
न लगे मुक्ती आणि संपदा, धन नाही, न लगे मुक्ती आणि संपदा आणि संत संग देई सदा.
धन संपदा संपदा सदा.
नाथ महाराज पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये उभे आहेत. पांडुरंगा, ओ पांडुरंगा, परमार्थ करण्यासाठी ज्यावेळेस मी सुरुवात करतोय, सर्व अंगाने परमार्थ होतोय, पण एक मन जे आहे ते मन काही माझं कंट्रोलिंग मध्ये राहत. परमार्थ नावाची गोष्ट ही ना पंच ज्ञान इंद्रियाची ना पंचकर्म इंद्रियाची, परमार्थ नावाची गोष्ट मनाची, करायची सुद्धा मनानच, आणि करायची साठी कोणासाठी? मनासाठी. सगळं कंट्रोल मध्ये, पण माणसाचं मन अहो एका मिनिटात विधान भवनात जात आणि एका मिनिटात इथं येतं. ना त्याला डिझेल लागत, ना त्याला फास्टॅग लागत, ना त्याला गाडीचा खर्च आहे, ना फ्लाईटचा खर्च आहे. लगेच एका मिनिटात दिल्लीला जातं, लगेच मोदी साहेबासोबत चहा घेऊन कुठे येतं? घरी येतं. अजिबात नाही. मन चंपळ, काय मन चंचल चपळ, येता जाता न लागे वेळ.
चपल चपल लगे
सर्वात चंचल जर या जगामध्ये काय असेल तर मन आहे. एका भक्त
मन पहा केवडे ते धरू जाता न सापडे.
मन पाहता केवडे ते धरू जाताना सापडे.
केवडे जाता न सापडे.
हा,
त्रिलोक्य थोकडे म्हणती या या.
त्रैलोक्य थोकडे म्हणती या या.
या या.
टाळी वाजवा एकदा बाबासाठी. जुनं ते सोनं यालाच म्हणलेलं आहे महाराज, बरोबर आहे का नाही? कीर्तनकाराच्या मनात प्रमाण असावं आणि टाळकऱ्याच्या होटात असावं, याला संगती म्हणतात. नाही तर कधी कधी कीर्तनकार 10 किलोमीटर गेले की मागून आरडतं. म्हणजे याला काय म्हणायचं? शिकारीला जायचं आणि कुत्रं संडासला गेलं, असा विषय नाही झाला पाहिजे. याला एकदम सूत्रबद्धता म्हणतात. प्रसंगाला अनुसरून बाबाने प्रमाण दिलंय. सर्वात चंचल मन आहे आणि त्या मनावर विजय मिळवण्यासाठी एका भक्ताने राधाराणीला विनंती केली. पहा, ये मन बडा चंचल है, कैसे तेरा भजन करू, ये मन बडा चंचल है, कैसे तेरा भजन करू, कैसे तेरा भजन करूं, जितना इसे समझाऊं उतना ही मचल जाए, जितना इसे समझाऊं उतना ही मचल जाए। सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, तकदीर बदल जाए. हो, सर्वात चंचल मन आहे. चंचल ही मन कृष्ण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेमध्ये सांगतात, अर्जुना सर्वात चंचल जे मन आहे त्या मनाविषयी नाथ बाबा पांडुरंगाला सांगतात, ओ देवा माझं हे भरकटणार जे मन आहे ते तुमच्या चरणावर स्थिर करा. अभंगाचं पहिलं
माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
देवा माझे मन लागो तुझे.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
संसार व्यसनी पडोने दी, संसार व्यसनी पडोने दी, संसार व्यसनी पडोने दी, संसार व्यसनी पडोने दी, नामस्मरण करो संत समागमे, नामस्मरण करो संत समागमे, नामस्मरण करो संत समागमे, नामस्मरण करो संत समागमे.
संसार व्यसने
संसार व्यसने
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझे नाथ बाबा सांगतात, देवा माझे मन, ओ देवा ऐका ना, हे भरकटणार जे मन आहे ते तुमच्या चरणावर स्थिर करा. का? परमार्थ हा विषय मनाचा आहे, मनावर विजय मिळवणं एवढं सोपं. देवा माझे मन लागू तुझे चरणी, संसार व्यसनी पडोने दे. बसणारे मंडळी, या मनाला तुम्ही आवर घाला, या मनाला तुम्ही नित्य परमार्थामध्ये आणण्यासाठी प्रयत्न करा. शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला सांगतात, राजा ज्याचं मरण जवळ आलं त्यानं भगवंताचं भजन केलं पाहिजे. त्यावेळेस नाथ बाबा शुकदास बाबाला राजा परीक्षित सांगतो, बाबा परमार्थ करण्यासाठी मी तयार आहे, पण हे मन माझं कंट्रोलमध्ये येत नाही, काय करावं त्याच्यासाठी? शुकाचार्य भगवंताने राजा परीक्षितीला मनावर विजय मिळवण्यासाठी चार गोष्टी सांगितल्या, तुम्ही ते लक्ष देऊन ऐका. जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रियाः तुले भगवते रूपे मन संधारयति. या लक्ष देऊन ऐका. जितासनो, एका ठिकाणी जास्तीत जास्त बसण्याचा प्रयत्न करा. पूर्वी साधू संत मंडळी पद्मासन घालून एका ठिकाणी ध्यान का लावत होते? याचं कारण आहे, एका ठिकाणी जास्तीत जास्त बसल्यानंतर माणसाचं काय होतं, मन स्थिर होतं. आता आपण कीर्तनाला जरी बसलो तरी रामदेव बाबाचे 400 आसनं करतो, म्हणजे 1.5 तास आपल्याला मांडी सुद्धा घालणं होत नाहीये. आपली आता क्षमताच राहिलेली नाहीये, त्याच्यामुळे जसं आहे तसं चालू द्या, जास्त डोकं लावत बसू नका. आता 100% पैकी 70% लोकांना तर शुगरच आहे. काही काहीचे टोंगळे काम करत नाही, काही काहीचे गुडघे काम करत नाही, काही काहीचे पाय काम करत नाही, काही काहीचे कंबर काम करत नाही. आता केले कर्म झाले त्याची, त्याच्यामुळे आपण समजू शकतो. पण जितासनो, एका ठिकाणी जास्तीत जास्त बसण्याचा प्रयत्न करा. एक, जिथं श्वास हो, सकाळी लवकर उठा, कमीत कमी 5ला तर उठलं पाहिजे. बरं जाऊ द्या, इथं बसणाऱ्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, कमीत कमी तुम्ही सकाळी 8ला तर उठलं पाहिजेत का नाही? मी तुम्हाला लवकर उठा असं सांगणार नाही, कारण मी स्वतः 10 वाजता उठतो दररोज. तुम्ही म्हणसाल असं का म्हणता? हो, आता रात्री कीर्तन करून 5-6 वाजता घरी गेल्यानंतर 5ला थोडं उठणार आहे मी, अजिबात उठू शकत नाही. आम्हाला काही गोष्टी माफ आहे. तुम्ही 9ला झोपता म्हणल्यावर तुम्ही 5ला उठलं पाहिजे. आपण 5ला झोपल्यावर आपण सकाळी कसं उठणार? आम्ही तुमच्यामध्ये बसत नाही, आम्ही चौथी ठाई काही करण्याची नाही. आता 4-5 दिवसाचं प्रकरण आहे, काही लोकांनी इंदुरीकर बाबाला ट्रोल केलं, बरोबर आहे का नाही? इंदुरीकर बाबा तुमच्यात बसत नाही ना. त्यांनी सांगितलं की गरीब लोकांनी कर्ज काढून पोरापोरीचे लग्न करू. ही सबसिडी कोणासाठी आहे? गरीबासाठी. ज्याच्याकडे 2 एकर जमीन आहे त्याने 50 लाख रुपये खर्च करायचा. आता त्या बाबाला 1.5 लाख रुपये रोज आहे, तो त्या GR मध्ये बसत नाही ना कमी, बरोबर आहे का नाही? 30 वर्षापासून जो माणूस दररोजचे 3-3 कीर्तन करतो आणि पुढचा जो माणूस आहे जसं काय माहितीये का, लोक कोणावर काय बोलतील महाराज, <laughs> या खरकट्या लोकांना घरात बायको सुद्धा विचारत नाही हो, आणि कोणाला बोलतात काही कळायला पाहिजे. अरे देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा दुसऱ्यांदा लोकांनी लाईक नाही केलं, 50% त्याची क्रेज कमी झाली. मुख्यमंत्री एकदा झालात लोक परत मुख्यमंत्री नकोय म्हणतात, एकदा आमदार झालात लोक परत आमदार नकोय म्हणतात. 30 ते 35 वर्ष झालं तो माणूस त्याच रेंजमध्ये, काहीतरी ताकद असेल का नाही महाराज त्याच्याकडे? तुम्ही ग्रामपंचायतला उभे राहिले तरी तुम्हाला 2 मार्क पडत नाही, 2 मतदान पडत नाही, आणि त्या माणसाच्या कीर्तनाला दररोजचे 20-20 25-25 हजार समाज आहे. मग अशा माणसाविषयी बोलताना काहीतरी केलं पाहिजे, विचार केला पाहिजे ना. जे बोलतात मला वाटतं त्यांना पोरी नसतील महाराज, जे बोलतात ना त्यांना पोरी नसतील. ज्यांना पोरी तो माणूस असं चुकीचं वक्तव्य करू शकत नाही. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव धरणादो जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रिय. संघाला सुद्धा जिंका, कारण संघाने तुमच्या जीवनाचं पतन होणार आहे, संघाने तुमच्या जीवनाचा काय होणार आहे, उद्धार होणार आहे. ठीक आहे महाराज, 3 गोष्टी. आणि जितेंद्रिय, प्रत्येक इंद्रियाला सवय लावा महाराज सांगतात. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. बोलावा विठ्ठल, पहावा करावा विठ्ठल.
विठ्ठल दिवे भावे
जोपर्यंत हे इंद्रिय आहे तोपर्यंत त्या प्रत्येक इंद्रियाद्वारे देवाचं भजन करा. जर इंद्रियाच्या मागे तुम्ही गेले तर जीवनामध्ये धोका झाल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला
विठ्ठला
पुंडलिक वरदा. प्रत्येक इंद्रियाद्वारे तुम्हाला भगवंताचं भजन करायला सांगितलं. हस्तस्य भूषणम दानम, जोपर्यंत हात चांगले तोपर्यंत दान देऊन घ्या, जोपर्यंत कंठ चांगला आहे तोपर्यंत भगवंताचं भजन करून घ्या, जोपर्यंत पाय चांगले महाराज सांगतात. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपुले स्वहित पाहे. हो तीर्थयात्रे जाये चुकू नको. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपुले स्वहित पाहे. तीर्थयात्रे जाय चुकू नको.
चुकू नको.
हे सकळ सिद्ध आहे. हात चालावया पाय तव तू आपले सोयत पाय, हे तीर्थयात्रे जाय चुकू नको. प्रत्येक इंद्रियाद्वारे भगवंताचं भजन करायचं सांगितलं. मायबाप, जोपर्यंत मुख चांगलंय तोपर्यंत बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीवे भावे येणे सोसे मन झाले हवरी. बसणारे मंडळी, जोपर्यंत इंद्रिय चांगले तोपर्यंत भगवंताचं चिंतन करा, आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत जर नाही केलं तर महाराज सांगतात नाही तरी गेला जन्म वाया. ज्याच्यासाठी आलेले हात ती जर गोष्ट जीवनामध्ये नाही झाली, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज खूप सुंदर सांगतात, तूने जीवन गवा दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया, अमृत को छोड़ा पीता शराब तू, हरि भजन को मुख मोड़ दिया, पैसों के खातिर करता मिलावट, नेकी और नीति को भूल गया, जीवन गवा दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया, अरे पैसों के खातिर करता मिलावट, नेकी और नीति को भूल गया, तूने जीवन गवा दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया. म्हणून जोपर्यंत इंद्रिय आहे तोपर्यंत भगवंताचं भजन करा. एकदा का इंद्रिय निकामी झाली ना महाराज, इच्छा असली तरी परत माणसाला या गोष्टी करता येत नाही. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
जोपर्यंत इंद्रिय आहे तोपर्यंत भगवंताचं भजन करा. आणि इंद्रियाच्या मागे गेले एक माणसाची फजिती ठरलेली. थोडं लक्ष द्या. बसा आता, बस झालं. एका माणसाने गावाच्या शेजारी मळ्यामध्ये आंब्याची बाग लावली. खूप सुंदर आंब्याची बाग लावली. हापूस आंबा आहे, 5 एकर मध्ये आंबा लावलेला आहे. आणि काही हापूस आंबे असतात की खाण्यात आनंद असतो, पण काही काही वास आईला तरी माणूस तृप्त होतो, एवढे सुंदर आंबे, बरोबर आहे का? आणि मे महिन्याचे दिवस आहे, तो हापूस आंबा पाडायला लागला. काय झाला? पाडायला लागला. एका माणसाला आंबे खाण्याची इच्छा झाली. लक्ष देऊन कीर्तन ऐकाय, लक्ष द्या माझ्याकडे. आता आंबे खाण्याची इच्छा कोणाला झाली? तोंडाला झाली का मनाला झाली? हो, बोलत चला. आंबे खाण्याची इच्छा कोणाला झाली? मनाला होती. तोंडाला काहीच इच्छा होत? सगळ्या ज्या इच्छा होतात त्या कोणाला होतात? मनाला होतात. आता मनाला आंबे खाण्याची इच्छा झाल्यानंतर मनाने डायरेक्ट पायाला सांगितलं, आंबे खायचे, चाल आपल्याला. पाय बिचारा त्या शेतापर्यंत गेला, पण सगळं काट्याचं कंपाऊंड असल्यामुळे मनाने पायाला सांगितलं, बाकी मला काही माहित नाही, उडी मार. पायाने उडी मारली, आंब्याच्या बगीच्यामध्ये गेलं, पायाचं काम संपलं. परत लक्ष देऊन कीर्तन ऐका. आंबे खाण्याची इच्छा मनाला झाली. आंबे खाण्याची इच्छा कोणाला झाली? मनाला. घेऊन कोण गेले? पाय. घेऊन कोण गेले? परत मनानं सांगितलं पायाला, ए हातात दगड उचल. हातानं दगड उचलला. जसा दगड उचलला तसा फेकून मारल्याबरोबर पाडाला लागलेला शाके आलेले 2 हापूस आंबे खाली पडले. मला एवढंच सांगायचं, आंबे खाण्याची इच्छा मनाला झाली, पाय घेऊन गेले आणि हातानं आंबा पाडला. खाल्ला कोणी हो? तोंडाने. खाल्ला कोणी? चव कोणी घेतली? खरट आहे, आंबट आहे, गोड आहे, कोणाला कळतं? वटाला नाही, दाताला नाही, कोणाला कळतं? जिभेला. आणि मग आंबा खाल्ल्यानंतर बरं कोणाला वाटलं? हा, मनाला. उदाहरण संपलं, लक्ष देऊन कीर्तन ऐका. आंबे खाण्याची इच्छा मनाला झाली, घेऊन पाय गेले, आंबा हाताने पाडला, तोंडाने खाल्ला, जिभेने चव घेतली, मनाला बरं वाटलं. आणि बरोबर आंबा अर्धा झाला आणि त्या आंब्याचा मालक आला. कोण आला? आंब्याचा मालक आला. कारण नसताना त्या पाठीनं मार खाल्ला. त्या बिचारीनं आंबा पाहिला होता का हो? नाही. तिनं आंबा खाल्ला होता का? नाही. तिनं उडी मारली होती का? शास्त्र असं सांगतंय, मनाच्या माग गेले रे गेले की तुमचा नाश ठरलेला आहे. म्हणून सर्व मंडळीला माझी विनंती, मनोमार्गे गेला तो तेथेची, हरिपाठी स्थिरावला. मनाने केलेला परमार्थ, मनाने केलेला संसार, मनाने केलेला व्यवहार त्यामध्ये नाशच होतो महाराज. अरे मनानं तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे टाकले, मोठे झाले का भिकारी झाले? भिकारी झाले. मनानं तुम्ही ऑनलाईन रमी खेळले, श्रीमंत झाले का भिकारी झाले? भिकारी झाले. मनानं तुम्ही केबीसी मध्ये पैसे गुंतवले, श्रीमंत झाले गरीब झाले? मनानं व्यवहारही करू नये, मनानं परमार्थही करू नये आणि मनानं संसारही करू नये. मग नाथ बाबा सांगतात, हो देवा, एवढं जे मन चंचल आहे ना, माझी विनंती, देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडू दी. अजून काय अपेक्षा आहे? काही नाही नाथ बाबा. ती अभंगाच्या दुसऱ्या चरणात
नामस्मरण घडो संत समागमे, नामस्मरण घडो
संत समागम.
नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम. वाऊगाची भ्रम नको देवा, वाऊगाची भ्रम नको देवा, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम.
घेतलेल्या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये माझे नाथ बाबा सांगतात, नामस्मरण घडू संत समागम. जीवनामध्ये नामस्मरण घडलं पाहिजे. नामस्मरणासारखं सोपं साधन या कलियुगामध्ये कोणतंच नाही. यत् फलम नास्ति तपसानि योगेन समाधिना तत्फलम लभ्यते सम्यक कलौत हरि कीर्तनात. या श्लोक.